नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थंडी सुरू झाली की बाजारात आपल्याला वाटाण्याच्या शेंगा मिळतात. वाटाण्याचा सीझन सुरू झाला की माझ्या घरामध्ये प्रत्येक भाजी थोडा का होईना वाटाणा घालून प्रत्येक भाज्या ह्या बनतात. फ्लावर वाटाण्याची भाजी पाणी न घालता आपल्याला ही बनवायची आहे. अगदी चमचमीत अशी ही भाजी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि फ्लावर नीट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढई छान अशी तापलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहे. लसूण मी जास्तच घातलेला आहे. लसूण भरपूर घातल्यामुळे ही सुकी भाजी जी बनवणार आहे ती अगदी खमंग चवीची अशी बनते, म्हणून मी लसूण जास्त घालते आणि कांदा कमी प्रमाणात घालते. लसूण हलकासा ब्राऊन होतोय तोपर्यंत मी एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो इथे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण पण हलकासा सोनेरी रंगावर छान असा भाजलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हे मसाले घालत असताना मंद गॅसवरती हा कांदा लसूण मसाला मी परतून घेतलेला आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आता यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. पाणी न घालता कोणती भाजी जर शिजवायची म्हटलं तर मंद गॅसवरती भाज्या शिजवल्या की छान शिजतात आणि चवीलाही छान लागतात. फ्लावर छान असा परतून घेतला आणि त्यामध्ये एक पाववाटी ताजे वाटाणे आहेत ते त्यामध्ये परतून घेतलेले आहेत. मंद आचेवरती झाकण ठेवून भाजी छान अशी शिजू दिली. एक दोन मिनिटांसाठी भाजी शिजू दिली. पुन्हा झाकण काढलेलं आहे. भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, कारण पाणी घातलं नाही कधी कधी भाजी खाली तळाशी लागण्याची शक्यता असते, म्हणून पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आणखी दोन मिनिटांसाठी भाजी अशी शिजू दिलेली आहे. आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी शिजू दिली. पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी पटकन शिजते. मंद आचेवरती वाफेवरती छान अशी शिजली जाते आणि भाजी आपली तयार आहे. भाजी शिजल्यानंतर दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. गॅस बंद केला. भाजी खाण्यासाठी तयार आहे. पाणी न घालता वाफेवरती शिजवलेली भाजी चवीलाही छान लागते. पाहता क्षणी खावीशी वाटणारी फ्लावर वाटाण्याची भाजी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी जर बनवायची असेल तर या पद्धतीने बनवली तर झटपट होते. कमी वेळामध्ये होणारी चमचमीत अशी फ्लावर वाटाण्याची भाजी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.